ज्यांना संघर्ष योद्धा म्हणतो, यांनी जी बैठक बोलवली या बैठकीला उपस्थित असणारे सर्व मान्यवर, मी नाव कुणाचंही घेणार नाही, सर्व मान्यवर, सर्व राजकीय पक्षाचे, सर्व सर्व जाती धर्माचे सर्वजण, मी पहिल्यांदा शिवछत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या चरणी नतमस्तक होऊन तुमचं आमचं सर्वांचं नेतृत्व आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांना जन्मदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देऊन आदरणीय आमच्या ज्ञानेश्वरीताई असतील, यांचं कुटुंब असेल किंवा महादेवजी गीते यांचं कुटुंब असेल, आमचे संतोष अण्णांचे बंधू आदरणीय धनंजय देशमुख असतील, सर्वांच्या समक्ष या बैठक बोलवली. आदरणीय दादा, मी तुमचं पहिल्यांदा आभार मानणार आहे. जिथं अन्याय होतो तिथं आदरणीय मनोज दादा असतात. या दा नेतृत्वाला एका समाजाच्या चौकटीत न ठेवता आज दादा तुम्ही सिद्ध करून दिलं की तुम्ही सर्व जाती धर्मासाठी आम्ही लढतो आहोत. ज्या समाजात जन्म घेतला त्या समाजासाठी तर तुम्ही लढताच आहात त्यांच्या हक्क आणि न्यायासाठी, पण ज्याच्यावर अन्याय होतो त्याच्यासाठी तुम्ही लढता, त्याच्यासाठी आम्ही सर्वजण तुमच्या सोबत रास्त आहोत हे सांगायसाठीच आम्ही आज इथं आलेलो आहोत. माननीय दोन्ही आमदार असतील, मी असेल, बाकी सर्व पक्षांचे जिल्हाध्यक्ष आहेत, सर्व आमच्या महिला भगिनी पण आहेत, सर्वच सर्वांची साथ, सर्व जाती धर्माच्या सर्व जनतेची साथ तुमच्या आवाजाला ओ देऊन इथं आलेली आहे. मला एकच सांगायचंय की बीड जिल्ह्यामध्ये गेल्या पाच वर्षापासून एवढा अन्याय अत्याचार वाढला, याच्यावर आवाज उठवायचं काम जर कोणी केलं असेल तर ते पहिल्यांदा तुम्ही केलं आणि तुमच्या माध्यमातून आमच्यासारखे जे लोकप्रतिनिधी झाले, हो मी रास्त सांगतो, प्रत्येक वेळेस सांगतो की तुमच्या माध्यमातून तुमच्या आशीर्वादानंच आम्ही निवडून आलो. माझी गोष्ट आहे, त्याच्यामुळे त्याला काय चोरून लपून नाही, कुणी काही म्हणलं तरी, पण राजकीय लढाई ही राजकीय व्यासपीठावर असली पाहिजे, सामाजिक लढाई ही सामाजिक व्यासपीठावर असली पाहिजे, पण न्यायाची लढाई लढण्यासाठी तुम्ही प्रत्यक्ष इथे लढताय, त्याच्याबद्दल तुमचं खरोखर आभार केलं पाहिजे. मी महाराष्ट्रातल्या तमाम जनतेची माफी मागून दादा मी तुम्हाला एक विनंती करणार आहे, या बीड जिल्ह्यासाठी तुम्ही अहोरात्र तुमचे प्रयत्न करताय आणि बीड जिल्ह्याच्या न्यायासाठी लढताय, समाजासाठी काम करताय. आज ही आमची भगिनी गेली एकवीस महिने झाले न्याय मागते, काय झालं? या भगिनीच्या आवाजाला कुणी हो केला? लोकप्रतिनिधी नाही तिथं, तिथल्या लोकप्रतिनिधीला कधी वाटलं नाही की आम्ही जाऊन या भगिनीची भेट घ्यावी, यांची काय मागणी आहे, या मागणीचा कधी विचार करावा. बघा, आपण आंतरराष्ट्रीय ज्या दहशतवादी संघटना आहेत, लष्कर ए तोयबा, त्याच्या त्याच्यापेक्षाही भयानक संघटना कुठं आहे तर ती परळीमध्ये आहे. आणि आता याच्यावर आम्ही जर असं कोणी बोललं तर माझ्या मातीला बदनाम करू नका, माझ्या जातीला बदनाम करू नका. वा, काय इतकी नौटंकी. संगीत डिगोळे असेल, किशोर फड असेल की आत्ते चाळीस मर्डर्स आणि खून परळीत झाले, त्याची नोंद सुद्धा नाही. फक्त एक चार खून उघडकीस आले तुमच्या आमच्या सर्वांच्या सहकार्यानं आणि कर्तृत्वानं. नाही तर हे तरी कुठे काय होतं, हे सुद्धा नाही, उघडच येत नाही. पण पोलीस यंत्रणा काय करते हे आपण सर्वजण म्हणतो. पण मला एक म्हणायचंय, विरोधी पक्षाचा खासदार म्हणून नाही दादा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ज्यांच्याकडे गृह खाते ते काय करतात? बीड जिल्ह्यासाठी तुम्हाला न्याय नाही द्यायचा. आज आमचा महादेव गीते नावाचा जो एक कार्यकर्ता आहे, तो कार्यकर्ता खोट्या गुन्ह्यात अडकून तो जेलमध्ये आहे. बापू आंधळे, महादेव गीते ही दोघं मित्र आणि बबन बबन भाऊ गीते यांचे सर्वजण समर्थक होते. त्यांच्यात वाद झाला असं दाखवायचं, त्यांचा वाद लावायचा आणि ह्यांनीच सगळ्यांना मारायचं, खोट्या केसेस करायच्या, अशा पद्धतीचा प्रकार सुद्धा झालाय. पण पोलीस यंत्रणेला हे सर्व कळत नाही. आता बाळा बांगरचं तर मी कौतुकच करणार आहे की खरोखर इतकं उघडपणे बोलतोय, एवढं सगळं मांडतोय, मग महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना असं का सांगावं वाटत नाही की याचा एकदा तपास करा. ते तर आता मला त्यांनी सांगितलं मी स्टेटमेंट देऊन आलो, म्हणजे जर त्याचा जॉब घेतलाय तर या जॉबावर सुद्धा काही तपास होत नाही. मग काल एक घोषणा केली जाते की एस I टीची नेमणूक केली, एस I टीची नेमणूक केली, त्याची ऑर्डर तर काही खरं नाही. मी संतोषराव देशमुखच्या प्रकरणात बघितलं, आम्ही सांगितले म्हणजे आता मी नाही, स्वतः धनंजयने सांगितलेले सुद्धा नावं किंवा कुणी सांगितले, हे नावं येतीलच असं नाही. शेवटच्या क्षणाला नावं बोलतात त्याचं दुसरे नाव आहे, दादा जरा लक्ष करा. आमचा मित्र एक आहे, तिथे निवडून जायला, पण ते पुन्हा काय होतं माहित नाही. त्याच्यामुळे त्यांनी एकदा ती नावं तशा तसे आले पाहिजे, याची सुद्धा काळजी. आज जर सगळ्या कुटुंबाला मागणी केली, सर्व माध्यमाच्या माध्यमातून मी एक विनंती करणार आहे गृहमंत्री महोदयांना, जर या कुटुंबाने मागणी केली, या रमे दादांनी तुम्हाला त्याच्यात सांगितलंय, तर तुम्ही पंकज कुमावत यांचं नाव प्रमुख म्हणून द्या. ही सुद्धा बीड जिल्ह्याच्या वतीनं माझी सुद्धा मागणी आहे. आणि मला वाटतं ती एस I T प्रमुख म्हणून जर ते आले तर दूध का दूध और पाणी का पाणी होईल, बीड जिल्ह्यातलं सगळंच काय उघड पडेल. माझं त्याच्यापेक्षा पुढचं म्हणणं आहे, ह्या एक कुटुंब नाही, जेवढ्या जेवढ्या प्रकरण उघडीस झाले तेवढ्या तेवढ्या प्रकरणाची शहानिशा झाली पाहिजे आणि शहानिशा होऊन त्याच्यावर गुन्हे झाले दाखल झाले पाहिजे. आता बरेच जण बोलताना बोलले की अटक झाला, पाच अटक होतील, पण जिम्मेदारीने सांगतो की कुणालाही अटक झालेली नाही, एकालाही अटक झालेली नाही. कुणीतरी खोटी बातमी मीडियाला चलवतंय जेणेकरून आपल्या या कार्यक्रमाला गुमजाम करायचंय, गुमराह करायचंय, ही पद्धत आहे. एकालाही अटक झाली नाही. आता कुणीतरी मला वाटतं आता नाव घेऊन कोणातरी ही झाला अटक, दोन चार अटक झाले, काही अटक झाले नाही. आणि पोलीस यंत्रणा गेंड्याचं काट पांघरलेली यंत्रणा आहे परळीमध्ये बसवलेली दादा, तेच तेच लोक कितीही बोंबवलं, जोपर्यंत बीड जिल्ह्यामधल्या पोलीस मध्ये जे भ्रष्ट अधिकारी बसलेले आहेत, एस पी साहेब चांगलं काम करतात म्हणून चांगलं होत नाही, कलेक्टर एक चांगला केला म्हणून चांगला होत नाही, त्याला जर खालची जी मेडियल यंत्रणा आहे ती बदलत नाही तोपर्यंत बीड जिल्हा सुधारणार नाही. कारण आमचे एस पी साहेबांना वाटते माझे सपोर्टर म्हणजे त्यांचे जे कोणी असेल, डीवायएसपी असेल किंवा एस पी I असेल किंवा पी एस I असेल, हे मला खरं सांगतात आणि याच्यावर यंत्रणा चालते. पण हे तुम्हाला सांगताना एस पी साहेब खोटं सांगतात आणि करताना दारात रात्र दिवस जाऊन पुढाऱ्यांच्या बसतात, अशी यंत्रणा आहे. परळीचे एवढे अधिकाऱ्याची नावं पन्नास आंदोलनात सांगितले तरी एक बदलला नाही. काय क्रायटेरिया? पोलीस यंत्रणेला कुठलाही क्रायटेरिया नाहीये. एक वर्षात नाही, एक महिन्यात बदलला जाऊ शकतो. माझ्या केसलाच एक पी I आला होता आता त्यांच्या आमच्या देशमुखांच्या प्रकरणाच्या बद्दल सहा महिन्यात बदलला, बाकी परळीतले का बदलत नाही? बाकी जिथं मालदार पदावर बसले तर जे काही कोण, जोपर्यंत परळीमधला तुमचा जो कोणी अधिकारी असेल परळीच्या हद्दीमध्ये जेवढे पोलीस यंत्रणेचे अधिकारी बदलत नाही तोपर्यंत ही थांबणार नाही. आज सुद्धा काही टोळीमध्ये गेली म्हणजे शांत वाटतंय तुम्हाला? सगळ्यांना सांगतो, आता आमचे रोकडे महाराज जर बोलले, महाराज शांत आहे का? अहो आज सुद्धा ह्यांची दहशत आली, टोळी बाहेरच आहे. ही जेलमधून चालवायले दादा, जेलमधून रिमोट कंट्रोल करून चालवत आहे. जेलमध्ये आमच्या त्या महादेवला तेच मारतायत आणि ते मारलं म्हणून हे करतायत. आणि जो नवीन आलेला माणूस जेलमध्ये त्याला तिथं ठेवलं जात आहे आणि जुना माणूस त्याला हरसूला पाठवलं जात आहे. काय कारण आहे? याचं कारण एकच आहे, यांना इथं सुविधा यांना पुरवायच्या या सर्व गोष्टी असल्यामुळे इथं ठेवलं जात आहे. त्याच्यामुळे माझी सर्व इथं आलेल्या सर्वांच्या वतीनं दादा तुम्हाला विनंती, तुम्ही जो बी काही आदेश देताल तो बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून, तुमचा एक खासदार म्हणून मी शंभर टक्के पाळणार आणि आम्ही तुमच्या सोबत आहे. एवढंच नाही तर परवाच्या दिवशीच माझ्या नेते आदरणीय सुप्रियाताई देशाच्या सर्वोच्च सभागृहात ते म्हणल्या मी बोलणार आहे, कुठला जरी विषय असला तर त्या स्वतः बोलल्या. ज्यावेळेस संतोष अण्णा देशमुखच्या प्रकरणामध्ये मी स्वतः बोललो, आज ताई म्हणल्या मी बोलणार आहे, तूच नाही तर पक्ष सुद्धा या प्रकरणात सोबत आहे. अशा पद्धतीने ताई सांगितलं, तू एकटा नाही, आम्ही सर्वजण आमचा पक्ष म्हणून आम्ही सर्वजण या प्रकरणात सोबत आहोत आणि शंभर टक्के ज्ञानेश्वरी ताईला न्याय मिळण्यासाठी सर्व पक्षाचे लोक इथं आहेत, ते सर्व सोबत आहेत असं मला वाटतंय. त्याच्यामुळे दादा तुम्ही जो आदेश द्याल, जो काय सांगाल त्याच्यामध्ये या आंदोलनात आम्ही बरोबर राहू आणि आदरणीय आमच्या ताईला न्याय देऊ. महादेव मुंडे यांच्या मारेकऱ्याला फाशी झाली पाहिजे. एवढंच वाईट वाईट कृत्य करतायत. ज्या संतोष अण्णांचे फोटो बघितले त्याच पद्धतीने तुम्ही महादेव मुंडे यांचे पण बघितले असतील, ज्या काही लोकांनी बघितले बघा, मांसाचा एक तुकडा काढला जातोय, किती वाईट आहे, किती क्रूरतेने हत्या केली जाते. त्या तुमच्या विटंबना सुद्धा या पार्थवाची झालेली आहे आणि या शब्दात सुद्धा पुन्हा म्हणजे असे अनेक गोष्टी आहेत त्यांच्या. म्हणजे जर एक किती मोठा डान आणि एक आवाज दिला तर पळून जात होता, फक्त जिभेतच ताकद होती. आता मी सगळं बरोबर मला माहित आहे सगळं, पण ठीक आहे आता जाऊ दे, काय विषय नाही. पण या गोष्टी बाळा बांगरच्या जॉबावर तरी ती गोष्टीवर गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांना अटक झाली पाहिजे. एस पी साहेब सुद्धा तुम्ही ऐकत असाल तर तुम्ही जर खरंच चांगलं काम करीत असाल, न्यायाची भूमिका घेत असाल तर आमच्या ज्ञानेश्वरी ताईला तुम्ही न्याय द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद बाप्पा. यानंतर.